परत एकही जन आक्रोश मोर्चा हिंदू जन आक्रोश मोर्चा घेण्याची वेळ येणार नाही अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा ध्वज या ठिकाणी करमाळ्यामध्ये निर्माण करण्याचं काम हे तुमचं आहे ती तुमची जबाबदारी आहे आज ज्या वेळेला आपल्या लोकांवरती हल्ला झाला कुठून झाला पोलिसांना काय माहिती नाही मंदिराच्या मधून प्रार्थना करू शकत असताना आपल्या महिला यांच्यावरती आला तो मस्जिद लोकांनी केला कशा करता केला फक्त मस्जिद वाढवायची ते मंदिर बंद झालं पाहिजे येणारे लोक बंद झाले पाहिजे हा त्यांचा विचार असतो ते पहिल्या दिवशी ट्रायल घेत असतात आणि जर याच्यावर कुणी काय प्रतिक्रिया दिली नाही तर त्या हळूहळू तो प्रयत्न ते पुढे घेऊन जात असतो म्हणून आपल्या सर्वांनी आता जागरूक झालं आता दीपावलीच्या निमित्तानं देखील आता बाजारपेठ आहे मी तुम्हाला सर्वांना विनंती करत जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करत एक लक्षात या ती खरेदी करत असताना आपला पैसा आपली खरेदी आणि आपल्याला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करायचं काय कोणतरी दारे कुरवळतो ते सांगाल असं काही नसतं ते कोट असत तर आपल्या गर्दीतनं आपल्याच माणसाची दीपावली चांगली साजरी झाली पाहिजे याची विचार आपण प्रत्येकाने सर्व जमीन करता गरजेचं कर